bhadrawti तालुक्यातील बरांज मोकासा येथे स्थित karnatak MTA corporation company आहे आणि याच कंपनी गेल्या अनेक दिवसापासून या कंपनीच्या गाव पुनर्वसनासाठी बरांज क गावातील गावकरी, स्थानिक गावकरी या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहे. हा ठिय्या आंदोलन साठ दिवसापासून सुरू आहे आणि या ठिय्या आंदोलनामध्ये तोडगा न निघाल्यामुळे येथील स्थानिक आंदोलनकर्त्या दहा महिलांनी आज सकाळी चार वाजता कर्नाटक कॉर्पोरेशन माइन्सच्या जे खदान आहे या खदानीमध्ये उतरून आत्मदहन क करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी दहा आंदोलनकर्त्या महिला या ज्या आहे त्या पाण्यामध्ये उतरून आंदोलन करत आहे आणि हे विशेषतः हे सकाळी चार वाजेपासून आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी नुकतंच जिल्हा प्रशासनातर्फे यांना तोडगा म्हणजे तोडगा काढण्यासाठी जिल्हा प्रशासनाची टीम इथं आली होती. त्याचबरोबर कर्नाटक कॉर्पोरेशनचे अधिकारीसुद्धा इथं आले होते. मात्र तोडगा न निघाल्यामुळे हे आंदोलन सध्या स्थितीत सुरू आहे.
आम्ही येत्या दोन महिन्यापासून आमरण उपोषणला बरांज मोकासा येथील महिला बसलेल्या आहे. आमच्याकडे शासन प्रशासन हे दुर्लक्ष करून राहिलेले आहे. आमच्या मागण्यांकडे, आमच्या गावाकडे, आमच्या न्यायासाठी आम्ही सगळीकडे आम्ही धावपळ करत आहोत, पण शासन प्रशासन हे आमच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा ठोक पाऊल उचला उचलावा लागला आणि त्याच्यासाठी आम्ही आत्मदहन करासाठी आम्ही दहा महिला रात्रीच्या तीन वाजतापासून या गड्ड्यामध्ये उतरून आहोत. आम्ही जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, आमच्या गावाचं पुनर्वसन होत नाही आणि ही कंपनी हे कंपनी बेकायदेशीर चालू आहे. आम्ही तीनशे पस्तीस लोकांच्या सहीनिशी यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल करा अशी आम्ही गंभीर रिपोर्ट दिली असताना यांनी तीन दिवसामध्ये त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. तरी पण हे शासन प्रशासन हे सगळे मिळजूळ होऊन यांनी ॲट्रॉसिटी ॲक्टचे गुन्हे दाखल करत नाही कंपनीवर. हे कंपनी अनलिगल चालू आहे. यांच्याकडे कोणत्याच कोणत्याच याचा ताबा नसताना गावामध्ये आज नऊशे एकरमध्ये आमचा गावठाण आहे, गावठाणाचा सुद्धा प्रत्यक्ष ताबा नाही घेतला आणि हे अवैध कंपनी हे उत्खनन करत आहे. त्याच्यासाठी आम्ही ह्या महिला मंडळ आमचं आम्ही दहा महिला रात्रीच्या तीन वाजतापासून आत्मदहन करासाठी आम्ही आंदोलन हे आमरण उपोषण हे येत्या साठ दिवसापासून चालू आहे आणि आमच्या मागण्या तेरा मागण्या आहे, पण तेरा मागण्यापैकी यांनी एकही मागणी आमची पूर्ण केली नाही. आमचं पुनर्वसन आहे, मुलांचे वेजेस आहे, आमचे घेतलेल्या शेतीचे शेतीचा मोबदला आहे, वाढ रक्कम, अशा आमच्या अनेक अशा तेरा चौदा मागण्या आहे. पण या तेरा चौदा मागण्यावर हे कंपनी आम्हाला एकही मागण्याचं उत्तर देत नाही. आम्हाला बोगस पत्र घेऊन येतात की तुमचा मंडप तुम्ही उचला, उपोषण मागं घ्या. आम्ही उपोषण मागं घेतो, पण आमच्या कोणत्या मागण्या आमच्या पूर्ण केल्या आहे हे तर या या कंपनीने आम्हाला दाखवावं, शासनाने दाखवावं. फक्त आमची खोटी खोटी दिशाभूल करत आहेत दोन महिन्यापासून. आम्ही आज इकडे कोणाकडे आम्ही न्याय मागायला जावं? आमच्या गावासाठी कोणीच उरला नाही का? आमचा गाव पोरका करून ठेवला. आमचा गाव chandrapur जिल्ह्यामध्ये आहे.
आज एवढं उत्खनन करत आहे यांनी आमच्या गावामधून, एवढं कोळसा आज गोल्डन आमच्या गावातून घेऊन जात आहे, तरी पण यांनी आम्हाला न्याय देत नाही. आमचं आरोग्य धोक्यामध्ये आहे. आमच्या गावातले कितीतरी लोक असे बिमार आहेत. आमच्या गावामध्ये ब्लास्टिंगमुळे घरं पडलेली आहे. लहान मुलांना अस्थमाचा त्रास आहे, बुढ्या माणसांना अस्थमाचा त्रास आहे. तर एवढी एवढी सारी हे असताना सुद्धा हे कंपनी आमच्याकडे लक्ष देत नाही आहे आणि हे कंपनी आम्हाला स्वतःहून आत्मदहन करासाठी मजबूर केलं आहे या कंपनीनं, म्हणून आम्ही हे आत्मदहन करत आहोत.
दिनांक आज तारीख किती हो?
नऊ.
नऊ तारीख. आज दिनांक नऊ फरवरी दोन हजार चोवीसला सकाळी चार वाजता या महिला अनधिकृत माईनमध्ये घुसून माईन्सचे जो पॉन्ड असतो त्या ठिकाणी एकत्रित होऊन पाण्यात बुडून आत्महत्या करायच्या दृष्टिकोनातून उतरल्या आहेत, गेल्या आहेत. त्याला आमच्या सिक्युरिटीनी ट्रॅक पण केलं सकाळी आणि त्याला थांबवण्याचाही प्रयत्न केला, पण ते ते त्यांना पाहून पाण्यात शिरून आत्महत्या करायसाठी असं भासवत होते की आम्ही तुम्ही आमच्या जवळ आले तर आम्ही आत्महत्या करून टाकू, या पद्धतीने ते त्यांनी त्याला थ्रेटनिंग दिली. त्याच्यामुळे आज आम्हाला प्रशासनाला बोलवावं लागलं. प्रशासनामध्ये आम्ही आता पोलीस डिपार्टमेंट, तहसीलदार आणि एस डी ओ यांची मीटिंग पण झाली आहे. त्याच्यावर जे प्रशासनातर्फे आम्हाला जे मार्गदर्शन मिळतील त्याचे आम्ही कार्य तर त्याला आम्ही फॉलो करू, एवढंच मी तुम्हाला याच्यात सांगू शकतो.